साक्री शहरात शांतता कमिटीची बैठक तहसील कार्यालयाच्या श्री छत्रपती संभाजी महाराज सभागृहात पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी सांगितले की शहरात सण उत्सव गुण्यागोविंदाने साजरा करावे. शहरात कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, अशा घटना घडू नये म्हणून सण उत्सव साजरा करणारे मंडळ अध्यक्ष यांनी सूचनेचे तंतोतंत पालन करावे. गणेशोत्सव आणि ईद हे दोघेही सण एकाच महिन्यात येत असल्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडणाऱ्यांची आपण कुठलीही तडजोड करणार नाही. गणपती मंडळांनी परवानगी घेणे बंधनकारक आहे. शहरात तेरापेक्षा जास्त मंडळ मोठ्या मूर्त्या बसवतात. या मंडळाच्या अध्यक्षांनी व मंडळाने संबंधित विभागाच्या परवानगी घेऊन तसेच शेवटच्या दिवशी मिरवणुकीत कुठल्याही प्रकारे डीजेचा वापर करू नये. डीजेचा वापर करणाऱ्या मंडळात विरोधात कट कठोर कारवाई करण्यात येईल. मिरवणुकीत दारू, भांग नशा करून नाचताना आढळून आल्यास त्यांची तपासणी करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच प्रत्येक मंडळाने गणपतीच्या मूर्तीजवळ सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे. दहा दिवसात विविध कार्यक्रम आयोजित करून गुण्यागोविंदाने सण उत्सव साजरे करावेत आदी सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी व्यासपीठावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, प्रसाद रौंदळे, नायब तहसीलदार विशाल कांगणे, वीज वीज निर वितरण कंपनीचे अभियंता आहिरे साहेब उपस्थित होते. बैठकीस शांतता कमिटीचे सदस्य तसेच नगरसेवक, मौलवी, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे अध्यक्ष, सचिव यावेळी उपस्थित होते.
कमिटीची बैठक या ठिकाणी आपण दरवर्षाप्रमाणे बोलवली आहे. तर या सदस्य, साक्री परिसरातील सर्व राजकीय पदाधिकारी, पत्रकार बंधू, धर्माचे मोठे पदाधिकारी, गणेश मंडळाचे सगळे माझे बंधू सदस्य जे मेन आहे आजचे, जे काय सगळं त्यांच्यावरच आहे असे, आणि आम्ही सगळे माझे सगळे सहकारी प्रशासकीय अधिकारी, आज आपण या ठिकाणी बैठक घेताना काही सगळ्यांनाच गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा होतो, ईद कशी साजरी होते, नवरात्र कसे साजरे होतात हे ज्ञात आहे. मागचा काही अनुभव आणि मागच्या काही ठोस, मागच्या काही चुका या आपल्याला यावेळेस करायच्या नाहीत. आता तुम्ही म्हणणार साहेब तुम्ही नव्हते तुम्हाला कसं माहिती, परंतु आमचा एक तिसरा डोळा आहे तो पण उघडा असतो आणि त्याच्याप्रमाणे बऱ्यापैकी माहिती मला सुद्धा आहे. आमचंही काही चुकलं असेल ते पण तुम्हाला सांगायचं आहे. पण सर्वसाधारण सूचनेमध्ये सगळ्यात पहिले प्रशासकीय लेवलला आपण पाहूया. आता हे सुरुवातीलाच मी सांगतो की मुद्दामून मी एम एस सी बीचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी बोलवले आहेत अहिरे साहेबांना. एम एस सी बीचे काही वायर्स आहेत खाली असतील तर ते आम्ही म्हणजे त्यांनाच मी सांगणार नाही. आम्ही
जे मंडळ आहे त्यांच्या मूर्त्या किमान बारा फुटापासून तर अठरा फुटापर्यंत मूर्त्या आहेत. पहिली मूर्ती जी येणार आहे, जी माहिती आहे ती वीस तारखेला येणार आहे. म्हणून वीस तारखेला आदर्श नगरच्या इथले जे तार आहे साहेब, कारण मागच्या वेळेस एक मोठा घटना आमच्या मंडळाबरोबर झाली असती, म्हणजे तुमची चूक नाही आहे, निश्चित आम्ही त्या तारवर केल्या, एकामेकाला तार चिटकल्या आणि मोठा शॉर्ट सर्किट झाला तर पूर्ण इथं आणखी जे मोठे मंडळ आहे साहेब ते पंचवीस तारखेच्या आत सगळे मोठे मंडळ आपले मूर्त्या, मोठे मंडळ म्हणजे मोठ्या मूर्त्या असलेले मंडळ हे आम्ही सगळे आमच्या मूर्त्या लवकर आणणार आहे. म्हणून एम एस सी बीला फक्त त्या दहा दिवसाला नाही तर वीस तारखेपासून तर तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत, कारण तुम्ही मागच्या वेळेस खूप चांगलं काम केलेलं होतं. एम एस सी बी पूर्ण मिरवणूक होऊस्तोवर एम एस सी बीचे सगळे लोक जातीने हजर होते. सेवक आणि नगरसेवकांचे प्रतिनिधी आणि नगर पंचायतचे पण प्रतिनिधी आहेत, अध्यक्ष महोदयांचे पण प्रतिनिधी. मी हा प्रस्ताव मांडतोय की आपण नगरपंचायतच्या माध्यमातून एक किमान किमान एक मीटरचं किमान ठरवून तेवढे पैसे आपण नगरपंचायतमधनं द्यावे, असं या आपण येणाऱ्या अठरा तारखेच्या नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये करावं, ही मी माझ्याकडनं तुम्हाला एक विनंती करतोय. आणि साहेब तसं जर नाही झालं तरी तुम्ही किमान काय करता येईल, कारण मंडळांकडे एवढा पैसा नाही साहेब. दुसऱ्याला साहेब विसर्जनाच्या दिवसाचा शेवटचा दिवस साहेब, आमची एकच खंत दरवेळेस असते. मागच्या वेळेस बी थोडा वाद झाला होता. वाद म्हणजे काय, आमच्या आमच्यात कोणात वाद नाही होत ना, हिंदू मुस्लिम वाद आहे साहेब इथं आपल्या साक्रीमध्ये, ना कोणत्या समाजामध्ये वाद आहे. पण काय होतं साहेब, निश्चित तुम्हाला आदेशाचं पालन करायला लागतं, पण.
आज रोजी पोलीस स्टेशन साक्री येथे साक्री अंतर्गत आगामी येणारे सणोत्सव संदर्भाने शांतता कमिटीची मीटिंग या ठिकाणी बोलावण्यात आली होती. येणारे गणेशोत्सव हे शांततेने व आनंदाने कायद्याच्या अंतर्गत राहून साजरा करण्याबद्दल सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना, गणेश मंडळाच्या सदस्यांना व नागरिकांना आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन या ठिकाणी करतो आहे. शांतताप्रिय कायद्याचं पालन करून गणेश भक्तांनी गणेशोत्सव साजरा करावा असं साक्री पोलीस स्टेशनतर्फे सगळ्यांना निवेदन आहे. धन्यवाद.